नमस्कार, सुप्रभात. आपण पाहताय Zee चोवीस तास, मी श्वेता भालेकर परब. आणि सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. मराठ्यांचं भगवं वादळ छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमीमध्ये दाखल झालेलं आहे. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नर शहरामध्ये मनोज जरांगे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. जरांगे शिवनेरीवर जाऊन शिवरायांना अभिवादन करतील आणि त्यानंतर हजारो समर्थकांसह मनोज जरांगे मुंबईकडे रवाना होतील. उद्यापासून मनोज जरांगे आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू होईल. दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. भगवा वादळ हे आता येऊन जुन्नरमध्ये धडकलेलं आहे. हजारोंच्या आंदोलकांच्या संख्येमध्ये मनोज जरांगे पाटील शिवनेरीवर जाणार आहेत आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेणार आहेत. जरांगे ज्या विश्रामगृहावर थांबलेले आहेत तिथून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी मनोज जरांगे पाटील यांचं आगमन झालं असून मनोज जरांगे पाटील हे वन विभागाचं जे विश्रामगृह आहे त्या ठिकाणी विश्रांतीसाठी पोहोचलेले आहेत. काही वेळ या ठिकाणी ते विश्रांती घेऊन पुन्हा किल्ले शिवनेरीचा गड चढणार आहेत आणि महाराजांच्या जन्मस्थळी नतमस्तक होऊन किल्ले शिवनेरीची माती आपल्या मस्तकी लावून जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होतील. पुणे नाशिक महामार्गावरनं नारायणगाव असेल, मंचर असेल, चाकण असेल, राजगुरुनगर असेल या मार्गे ते मुंबईच्या दिशेने रवाना होतील. मात्र संपूर्ण रात्रभर जरांगे पाटील यांचं जो काही ताफा आहे तो पूर्ण रात्रभर प्रवास करत आलेला आहे. काही काळ ते फक्त गाडीमध्ये विश्रांती घेतलेली आहे, मात्र ताफा पूर्णपणे रात्रभर हा चालू होता. त्यामुळे रात्री दहा वाजता मनोज जरांगे पाटील यांचा जुन्नर शहरात पोहोचणारा दौरा सकाळी सात वाजता पोहोचलेला आहे आणि सकाळी साडेसात वाजता ते या ठिकाणी शासकीय विश्रामगृह आहे त्या ठिकाणी विश्रांतीसाठी पोहोचलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सकल मराठा बांधवांची गर्दी पाहायला मिळते. लाखोंचा जनसमुदाय खरं तर मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. मुंबई पोलिसांनी जरांगे पाटील यांना आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी एक दिवसाची परवानगी दिलेली आहे. मात्र जरांगे पाटील यांनी कुठल्याही परिस्थितीत मागे हटणार नाही, मुंबईत जाणार आणि आरक्षण घेऊनच माघारी येणार असं सुद्धा म्हटलेलं आहे. आंतरवाली सराटीतनं मुंबईच्या दिशेने निघताना जरांगे पाटील यांना अश्रू अनावर झाले. माझी तब्येत मला साथ देत नाही, पुढची भूमिका काय असेल मला माहीत नाही, पण मात्र मुंबईत जाणार नाही, आरक्षण घेऊनच येणार असा आक्रमक पवित्रा जरांगे पाटील यांनी घेतला असून आज ते किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि किल्ले शिवनेरीची महाराजांची जन्मस्थळाची माती आपल्या कपाळी लावण्याकरता मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. त्यामुळे यापुढच्या काळात मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन कुठल्या दिशेने जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, जुन्नर, पुणे.
तर शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये मनोज जरांगे पाटील दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत हजारो आंदोलक सुद्धा आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर ते पुढे मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. जुन्नर शहरामध्ये त्यांचं जल्लोषात स्वागत सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर तिथला आपला संपूर्ण कार्यक्रम आटोपून ते मुंबईच्या दिशेनं रवाना होतील.
Zee चोवीस तास.